आहे रतनभाऊ सुरडकर, पिंपळगाव काळे. तर या भेंडीचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, यानं ब्रांचिंग पाव किती केल्या तर जवळपास जे आपण कॉटनवर फवारणी करतो तेच औषध फवारणी केलेलं आहे याच्यावर, टार्झन, जादू, एनर्जी गोल्ड. तर हा प्लॉट पूर्ण असा डेव्हलप झालेला आहे आणि जवळपास एका एका झाडाला एका एका ठिकाणी जे ब्रांच आहे तर प्रत्येक ठिकाणी फळ लागते. तर चांगला इथं उतारा येऊन राहिला आपला आणि उत्पादन चांगलं वाढलं.
सांगा.
Ramchandra Bhimrao Patil, Chinchkhed.
Mobile number?
9307929436.
हे कोणाच्या हिशोबाने मार्गदर्शन काम चालू आहे हे शेतीचं?
नांदुरेच्या साहेबाच्या हिशोबानं.
काय नाव आहे त्याचं?
दीपक भाऊ.
हां, काय फवारणी केली काका?
पहिल्या वेळेस जादू घेतली आणि बॅराजाईट घेतलं होतं.
आणि दुसऱ्या वेळेस?
दुसऱ्या वेळेस स्टील घेतलं होतं बुरशीनाशक आणि काय सांगितलं ते चॅलेंज औषधी घेतलं ते आणि किनॉईल फास घेतलं होतं आणि लिविशिन.
चॅलेंजर.